नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गोविंदा. मित्रांनो, मी तुम्हाला काही आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला मराठीमध्ये जो आपण जे फ्रूट केअर करतो त्याची मराठीमध्ये थोडी माहिती द्या. थोडे 2-3 सबस्क्रायबर मित्रांचे फोन आले होते, त्याच्याकरता हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवत आहे. हे बघा मित्रांनो, आता हा आमचा पिलबाग आहे ठेवलेला. तर याची हा आम्ही 1 जूनला ठेवलेला होता. 1 जूनला आम्ही खालून त्याचा जो डॉटर येतो, डॉटर ठेवलेला होता आणि आता त्याला वेन लागलेली आहे. लगभग 4 महिने ठेवून आज याला पूर्ण झालेले आहे. आता काही झाडं दिसायला लागले. तर बघा कितली जबरदस्त हे वेन चालू झाली त्यांची. तर आपल्याला ठेवायचं आहे, आपल्याला लंबा वादा होण्यासाठी आणि घडाला क्वालिटी येण्यासाठी आणि पुढे घड वजनदार होण्यासाठी मित्रांनो किती फण्या ठेवायच्या आहे तुम्हाला मी सांगतो आहे व्हिडिओ. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 फण्या आहे मित्रांनो. तर आपल्याला याच्यामधल्या फक्त 9 फण्या ठेवायच्या आहे. आता हे जे खाली फणी आहे त्यांचे जे फक्त आपल्याला मित्रांनो केळं केळं जे आहे ते मोडायचे आहे. हे बघा, आपल्याला पूर्ण फणी मोडायची नाही आहे, असे केळं केळं मोडायची आहे. आणि या टेजला जर मोडलं मित्रांनो, आता सध्या कव्वे केळं आहेत, या टेजला जर मोडले आपण तर एकदम बेस्ट राहील. कारण काय होते की हे कंबळ जास्त खाली यायला नको. बस इथलं अंतर आपल्याला एक या वरच्या फणीमधले अंतर आणि कंबळ मोळ्याच्या अंतरामध्ये मित्रांनो एक टिच्चूभर अंतर पाहिजे, 5 6 7 लगभग 6-7 इंच. आणि इथं मोडायचं आपल्याला आता. आता हे बघा, याला आपण 9 फण्या ठेवल्यात आणि खालून त्यांचं जे खोळ आहेत ते पण मजबूत आहे मित्रांनो. अजून तुम्हाला दाखवतो. हा मित्रांनो फक्त 4 महिने झालेला आहे प्लॉटला. आणि प्लॉट बघा, याचा जे अंतर आहे तुम्हाला पहिले अंतर दाखवतो मित्रांनो. हे बघा अंतर, हे आम्ही लगभग 7 बाय 5 केळी लावलेली आहे. त्या हिशोबाने बघा तुम्ही फट्टी तुम्हाला एकदम खुल्ला खुल्ला केळी दिसेल मित्रांनो पूर्ण. हे बघा आता याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, हे 12 फणे आलेले आहे मित्रांनो. आणि याला पण आता बघा, हे सर्व खालची जे आहे याला एक केळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती जे नंतर आहे मित्रांनो त्याचे पण आपल्याला अजून मित्रांनो आपण एक फणी मोडली, अजून दोन मोडायची, आपल्याला फक्त 9 ठेवायचे आहे. याने काय होईल, आपण जेवढ्या फण्या कमी ठेवाल. आणि हा मित्रांनो हा आहे पिलबाग, हे बघा आता तुम्ही दिसू शकते, हा घड इथला जबरदस्त होईल की एक नंबर होणार आहे. कारण याला मित्रांनो हे पूर्ण आपण जो आहे आता सेम जे वरच्या फणीचं केळं लंबाई येईल ते या नव्या फणीला येईल, कारण आपण खाली हे 2 केळं ठेवले आहे. आणि हे कशात ठेवायला लागतं दोस्तो मित्रांनो, की आपण आता इथून हे कंबळ मोडणार आहे, हे मोडलं आपण आणि हे याचं काम काय आहे, हा जो दंडा मित्रांनो हा वरती सळ लागणार नाही याला, त्याकरता खाली कधी पण फणीच्या खाली पण एक टिच्चूभर आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर कंबळ मोडायचं आहे मित्रांनो आपल्याला. हे बघा किती बेस्ट आहे आणि याचा वादा पण खूप छान आहे. आणि याला फ्रूट केअर केला आपण आता. आता याला मित्रांनो दोरीच्या साहाय्याने आपण इथं बांधून घ्यायचं आहे. आता जर समजा आता आम्ही याला बांधणारच आहे आणि या टेजला जर आपण फवारणी केली मित्रांनो, याच्या पहिले ज्या टाईमला आपलं बंच येते मित्रांनो, कंबळ ज्या वेळेस येते तुम्हाला ते पण दाखवतो मी कंबळ. हे बघा मित्रांनो किती जबरदस्त कंबळ येऊ लागले दोस्तो. मित्रांनो हे बघा हे किती उंच झाड आहे. हे खालून लगभग जर आज म्हटलं तुम्ही तर 9 ते 10 फुटावर आपलं हे कंबळ येऊन आलं आहे. हे बघा आणि किती स्ट्रॉंग आहे. 4 महिने फक्त मित्रांनो या पिलबागाला आपल्याला ठेवल्यापासून 4 महिने झालेले आहेत आणि 4 महिन्यात हे बघा किती स्ट्रॉंग संपूर्ण झाडं तुम्हाला तसे दिसतील, किती वेन जबरदस्त होऊन राहिली मित्रांनो. बघा आता हे बघा इथं कंबळ यायला लागले मित्रांनो. हे बघा किती स्ट्रॉंग कंबळ आहे, एकदम जबरदस्त ॲव्हरेजवाला कंबळ आहे मित्रांनो. आणि त्या आता हे जे कंबळ आला मित्रांनो या टेजला जर आपण फवारणी केली तर खूप बेस्ट राहील. हे बघा किती जबरदस्त वेन मित्रांनो. हे बघा मित्रांनो किती एक नंबर जबरदस्त वेन चालू झालेली आहे. हे बघा दंडा किती जबरदस्त येऊन राहिला आहे. आणि हे बघा एक नंबर आहे मित्रांनो. हे जी केळी आहे मित्रांनो, हे जी आमची पिलबाग आम्ही ठेवलेला आहे, तर याचं आम्ही मागच्या वर्षी 2024ला हा जो बाग आहे मित्रांनो आम्ही 1 मेला लावला होता, 1 मे 2024ला लावलेला होता मित्रांनो. हे बघा, आता याचा जर तुम्ही खाली खोडाचा विचार करसाल तर 40 प्लस झालेला आहे मित्रांनो बुंदा याचा. हे बघा, 40 प्लस झालेला आहे आणि त्याची कंबळ बघा मित्रांनो, इतकं भयंकर पडलेलं आहे कंबळ. हे बघा, वरचा दंडा जर मापला मित्रांनो तुम्ही तर 2.5 इंची पाईप जो राहतो आपण त्याच्या पण मोठा असेल बघा. आणि कॅमेरा मला किती वर करावा लागून आला मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, खालवरून लगभग किती वर कंबळ आहे बघा, लगभग 10 फुटावर ते कंबळ आलेलं आहे मित्रांनो वरती. आणि हे बघा किती स्ट्रॉंग कंबळ आहे. हे बघा, सर्वच खोडं जे आहे मित्रांनो 40 प्लस खालून पेंदा पण झालेला आहे. हे बघा किती स्ट्रॉंग पेंदा झालेला आहे मित्रांनो. हे बघा, हे सर्व कंबळ आलेले आहे. आणि हा आम्ही मित्रांनो मागच्या वर्षीला 1 मेला ठेवलेला पिलबाग आहे मित्रांनो. मागच्या वर्षी 1 मेला लागवड झालेली आहे आणि या वर्षी मित्रांनो याला 1 जूनला ठेवलेला आहे मी. जे एक महिना जो होता मित्रांनो, हा हे जे केळी आमची हे मे महिन्यामध्ये पूर्ण हार्वेस्टिंग झालेली होती हिची. मग त्याच्यानंतर आम्ही 1 जूनला याचा पिलबाग ठेवलेला आहे मित्रांनो. तर फक्त 4 महिने आजपर्यंत ठेवून झालेले आहेत. बघा, 4 महिन्यात त्याचा रिझल्ट किती भारी आहे. आणि याचं कारण काय मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. हे बघा अंतर किती पण अंतर इथलं जबरदस्त ठेवलेलं आहे मित्रांनो. आम्ही 7 बाय 5 अंतर ठेवलेलं आहे. 7 बाय 5 एका एकरामध्ये जास्तीत जास्त 1200 1250 झाडं बसतात मित्रांनो. आम्ही तेवढं ठेवलेलं आहे. त्या कारणामुळे काय झालेलं आहे मित्रांनो, जबरदस्त वेन चालू आहे आणि खुल्ला आहे बघा. तुम्ही बागाची पूर्ण जर उंची बघाल तर लगभग 15 फुटाच्या पण वरती गेलेली असेल. कारण हे बघा तुम्ही पान वरती किती उच्च पान झालेलं आहे आणि तुम्हाला खालून बघायला पण मिळेल. हे बघा, कंबळ एक नंबर येऊन आले मित्रांनो, एकदम जबरदस्त भारी. तुम्हाला मित्रांनो मी फ्रूट केअर करून दाखवलं, त्या हिशोबाने जर आपण केलं मित्रांनो तर आपल्या केळीची जे लंबाई आहे, केळांची लंबाई आहे, वाधा लंबा एक नंबर क्वालिटी येईल मित्रांनो. फक्त आपल्याला खालून जे लगभग केळीचा बुंदा, आता जसा या खोडाचा 40 प्लस बुंदा आहे मित्रांनो, याला जर 10 फण्या ठेवल्या तुम्ही तरी चालून जातील, कारण एकदम स्ट्रॉंग खोडा आहे मित्रांनो. असं पिलबागामध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जसं आपला लगभग बुंदा जेवढा मजबूत असेल तेवढा आपण ठेवले चालतील. आणि तुम्हाला एक नंबर जर क्वालिटी बाद माल करायचा तर आपल्याला 9 फणीच्या वरती फणी ठेवायला गरज नाही. तर मित्रांनो तुम्हाला फ्रूट केअर समजलं असेल मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा मित्रांनो.